नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, पंढरपूर वारी किंवा आषाढी वारी ही महाराष्ट्रातील सर्वात पूजनीय आणि शतकानुशतके जुनी असलेली तीर्थयात्रा आहे. दरवर्षी देहू येथून तुकोबांची आणि आळंदीहून ज्ञानोबांची पालखी विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरला जाते. तर या पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होऊन आपण ज्ञानोबांच्या पालखीसोबत हडपसरपासून सासवडपर्यंत जाणार आहोत. तर video शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला पंढरपूरच्या वारीबद्दल जी माहिती सांगितली आहे कदाचित ती माहिती तुम्हाला माहीत नसावी. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला.
आता निघालाय पॅन्ट शर्ट, आता निघालाय पॅन्ट शर्ट, लागलाय पिक्चर बघायला व लय वेळ लागला सांगायला, लागलाय पिक्चर बघायला व लय वेळ लागलाय सांगायला, लागलाय पिक्चर लावायला व लय वेळ लागला सांगायला.
तर आत्ता आपण हडपसरमध्ये आहोत. हडपसरपासून आपल्याला सासवडपर्यंत हे जवळपास तेवीस किलोमीटर अंतर आपल्याला चालत जायचे आहे. हडपसरपासून तुकोबांची पालखी ही सोलापूर रस्त्याने सरळ पुढे जाते व ज्ञानोबांची पालखी ही दिवेघाट पार करून पुढे जाते. तुकोबांची पालखी व ज्ञानोबांची पालखी या दोन्ही पालख्या हडपसरवरूनच वेगवेगळ्या मार्गाने पंढरपूरच्या दिशेने रवाना होतात. त्यामुळे या दोन्ही पालख्यांचे दर्शन घेण्यासाठी हडपसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होते आणि पुढे पंढरपूरजवळील वाखरी या गावात या दोन्ही पालख्या परत मिळतात. विठ्ठल नामाचा जयघोष करत, अनेक अभंग गात तसेच माऊली माऊलीचा गजर करत हजारो वारकरी आषाढ महिन्यात पंढरीची वारी करतात. पंढरीची वारी ही साधारण दोनशे पन्नास किलोमीटरची असते. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा बरीच जुनी आहे. तेराव्या शतकात ही परंपरा असल्याचे उल्लेख सापडतात. संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख आढळतो. त्यांच्यानंतर ज्ञानदेव व त्यांची भावंडे यांनी वारीची परंपरा सुरू ठेवली. पुढे श्री हैबतबाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून दिंडी समारंभासह थाटाने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा सुरू केली आणि या प्रथेला आज आणखी वैभव प्राप्त झालेले आहे. पंढरीच्या वारीचा मार्ग हा निश्चितपणे ठरलेला असतो. तसेच श्री क्षेत्र आळंदी येथून निघालेली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचते.
महाराष्ट्रात दोनशे ते अडीचशे पालख्या पंढरपूरला जातात आणि अनेक पालख्यांना संतांची नावे देण्यात आलेली आहेत. तसेच पालख्यांबरोबर लाखो वारकरी हे पायी चालत पंढरपूरला जातात. तर ही वारी का केली जाते? तर वारी म्हणजे विठ्ठलाची भक्ती आणि विठ्ठलावर प्रेम व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. वारीमध्ये अनेक लोक एकत्र येतात आणि एकत्र प्रवास करतात आणि यामुळेच सामुदायिक भक्तीची भावना वाढते आणि या वारीमध्ये सगळे एकमेकांचा उल्लेख माऊली असाच करतात. तसेच वारीमध्ये लाखो लोक एकत्र येतात, त्यामुळे वारी ही एक मोठी धार्मिक परंपरा आहे जी विठ्ठल भक्तांसाठी खूप महत्त्वाची आहे.
कोणाची पालखी आहे? पालखी कोणाची?
श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर यामध्ये हा सोहळा पुणे, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून जातो. हा पालखी सोहळा आपल्या पायी प्रवासात सतरा ठिकाणी मुक्काम करतो. यामध्ये पुणे जिल्ह्यात सात, सातारा जिल्ह्यात चार आणि सोलापूर जिल्ह्यात सहा ठिकाणी मुक्काम असतो. तसेच या पालखी सोहळ्याचे बारा ठिकाणी विसावे आहेत. त्याचबरोबर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हे महाराष्ट्राचे धार्मिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्य मानले जाते.
आपलं जे पाहिजे.
तर आपल्याला समोर जो डोंगर दिसत आहे त्या डोंगराच्या मध्येच आहे दिवे घाट आणि या दिवे घाटामार्गेच ज्ञानोबांची पालखी पुढे सासवडपर्यंत जाते आणि सासवडमध्ये पोहोचल्यानंतर पालखीचा तेथे दोन दिवस मुक्काम असतो. त्याचबरोबर दिवे घाट मार्गे पालखी पुढे सासवडपर्यंत जाईल, परंतु दिवे घाटात मोठ्या प्रमाणावर गर्दी होते, त्यामुळे आपण मस्तानी तलाव मार्गे डोंगर मार्गातूनच आपण दिवे घाटापर्यंत पोहोचू आणि मस्तानी तलाव मार्गाने देखील अनेक वारकरी दिवे घाटात येतात. दिवे घाटाच्या रस्त्याच्या तुलनेने मस्तानी तलावाच्या रोडला कमी प्रमाणात गर्दी असते, म्हणून आपण त्या रोडने जाऊ.
चला उडी मारा.
जाऊ दे, काय नाही विषय, काय नाही प्रॉब्लेम.
काय राव या-
हा,
पण एकदा भिजला चांगला वाटतं.
मग हा मग काय.
मास्तर सीताफळाच्या बागेतूनच आणलं होतं मी आता.
समोर दिसणाऱ्या झाडांच्या पाठीमागेच तीनशे वर्षापूर्वीचा मस्तानी तलाव आहे आणि या झाडांच्या खाली जे मंदिर दिसत आहे ते आहे मस्तानेश्वर मंदिर आणि या बाजूला आहे दिवे घाट. आणि मस्तानी तलावाकडे जात असतानाच आपल्याला अनेक प्रकारच्या विहिरी नजरेस पडतील. तर आता आपण आलेलो आहोत मस्तानेश्वर मंदिरामध्ये. मस्तानेश्वर मंदिरामधील महादेवाचं दर्शन घेऊन मंदिराच्या पाठीमागेच जो पायरी रस्ता आहे या पायऱ्यांनी वरती आलो की आपण डायरेक्ट मस्तानी तलावाच्या येथे येतो. दिवे घाटाकडे जाण्यासाठी आपल्याला समोरचा जो डोंगर दिसत आहे त्याच मार्गाने आपल्याला दिवे घाटात जायचे आहे. तर मस्तानी तलावाच्या कडेकडेनेच हा रोड दिवे घाटाकडे घेऊन जातो. तर आपण जवळपास अर्ध्या तासातच दिवे घाटात पोहोचू.
खरं तर या पालखी सोहळ्याला आम्ही पाच जण सोबतच निघणार होतो, परंतु आमच्यातील तिघजण हे पुढे गेले आहेत आणि आता मोबाईलला नेटवर्क नसल्यामुळे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येत नाही. तर दिवे घाटात गेल्यानंतर त्यांना आपण शोधू.
तर मस्तान तलावाच्या इथं आम्ही आता बसलेलो आहोत. इथून आम्हाला वरती देवी घाटाच्या इथे गेल्यानंतर आम्हाला आमचे कार्यकर्ते भेटतील.
तीनशे वर्षापूर्वीचा मस्तानी तलाव पाहून झाल्यावर आम्ही मस्तानी तलावाच्याच बाजूने असणाऱ्या डोंगर मार्गाने दिवे घाटात आलो. दिवे घाटात पोहोचल्यानंतरच आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन झाले. तर बघू शकता दिवे घाटामध्ये किती मोठ्या प्रमाणावर गर्दी जमलेली आहे. या कारणामुळेच आम्ही मस्तानी तलावाच्या मार्गाने दिवे घाटात आलो. आता या गर्दीतनं वाट काढत आपण पुढे जाऊ आणि आपल्या मित्रांना शोधू.
प्रसाद देवकर, प्रसाद देवकर, प्रसाद देवकर, प्रथमेश आणि ओंकार हे जिथे कुठे असतील त्यांनी चहाच्या स्टॉलच्या इथे द्यावे. ब्रिजच्या खाली प्रसाद देवकर, प्रसाद देवकर आणि ओंकार.
लावा कसा तुम्हाला लावायचा तसा लावा.
आला चुकून आडवाता, आला चुकून आडवाता, उभा फाडू पार. अरे आला चुकून आडवाता, उभा फाडू पार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार. उचल तुझी तलवार राजा, उचल तुझी तलवार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार. शपथ तुला शिवछत्रपतीची घेऊ नको माघार.
दिवेघाट पार करून सासवडच्या दिशेने चालत जात असतानाच अलीकडेच आपल्याला आपले मित्र भेटले. आता आम्ही सर्वजण सोबतच सासवडला चालत जाणार आहोत.
कुठे माहिती का? ऐकलं मी त्याचा.
काय आणलं ते?
तेजसला मी
धर तुझ्यासाठी हे टाकून हे टाकलंय मी. काय म्हणते तरी त्याला?
ओ आर एस एल.
सासवडच्या दिशेने चालत जात असतानाच आम्हाला इस्कॉनचे मुख्य संस्थापक श्रील भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांची हरेकृष्ण संकीर्तन दिंडी ही आम्हाला दिसली. हरेकृष्ण संकीर्तन दिंडी म्हणजे भगवत भक्तीचा आणि आनंदाचा उत्सव. आषाढी वारीमध्ये म्हणजेच पंढरपूर वारीमध्ये ही दिंडी काढली जाते. यात सुद्धा वारकरी सहभागी होतात. आणि येथून पुढे आम्ही सासवडला पोहोचलो. सासवडला गेल्यानंतर आम्हाला कळाले की परत जाण्यासाठी हडपसरला सध्या तरी बस उपलब्ध नाही, परंतु कात्रजला जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बस उपलब्ध होत्या. त्यामुळे बराच वेळ येथेच थांबून आम्ही येथून पी एम टीने कात्रजला जाण्याचा प्लॅन बनवला आणि तेथून पुढे हडपसरला जाणार आहोत.
कशी आहे रे टेस्ट? हे खाणारे ते बघणारे.
हे बघा, हे दोघं माझ्यावरती मला दाखवून दाखवून खातात. ह्यो तेजस आणि ह्यो ओंकार, हे रोड.
येथून जवळच संगमेश्वर मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला श्रीमंत सरदार गोदाजी राजे जगताप यांचे समाधीस्थळ आहे. तर त्या माहितीचा video आपल्या चॅनलवर टाकलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही संगमेश्वर मंदिर, त्याचबरोबर महापराक्रमी गोदाजी राजा जगताप यांचे समाधीस्थळ, पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचे समाधीस्थळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकोणपन्नास साली बांधलेली सरसेनापतींची एकमेव समाधी, त्याचबरोबर हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती असलेले वीर बाजी पासलकर यांचे समाधीस्थळ, या सर्वांची माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये म्हणजे संगमेश्वर मंदिराच्या माहितीबरोबरच या सर्व स्थळांबद्दलची माहिती टाकलेली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती माहिती नक्की पहा आणि सासवडमध्ये कधी आलात तर या महत्त्वपूर्ण स्थळांना एकदा नक्की भेट द्या. सासवडमधून आम्ही कात्रजची बस पकडली आणि बोपदेव घाटमार्गे आम्ही कात्रजला पोहोचलो. आत्ता सध्या रात्रीचे बारा वाजले आहेत आणि येथून आम्ही दोनशे एक्क्याण्णव नंबरची कोंढवा मार्गे जाणारी हडपसरची बस पकडली आणि तासाभरातच आम्ही हडपसर या ठिकाणी पोहोचलो.
आपण पंढरीची वारी करून आलेलो आहे. तर आपले मित्र सगळे अ, थकलेले, बघू शकता यांचे चेहरे. तो तेजस, तो प्रसाद, तो ओमकार. तर बघा तुम्ही यांचे चेहरे चेहरे वगैरे कसे आहेत, दमलेत गडी.
ऐक ना ओमक्या, मगाशीच चांगला डायलॉग टाकलेला त्यामुळे शांत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा आपला video पूर्ण झालेला आहे. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा येऊन जाईल. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.